अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात मस्साजोग येथे तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्याच्यासोबत असणारा त्याचा मित्र देखील जखमी झाला आहे. ही घटना गुरुवार दिनांक एकवीस रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास केज तालुक्यातील मस्साजोग येथे घडली आहे, अशी माहिती आज शुक्रवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बालाजी मनोहर केदार वय अठरा वर्ष असे त्या मृत युवकाचे नाव आहे. केज तालुक्यातील मस्साजोग येथील बालाजी केदार हा आपला मित्र उमेश केंद्रे वय अठरा वर्ष त्याच्याबरोबर केजवरून त्याच्या सारणी सांगवी या गावाकडे जात होता. या दरम्यान ते मस्साजोग येथील हॉटेल संघर्ष येथे आले असता त्यांच्या दुचाकीला एका अज्ञात वाहनाने पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये बालाजीचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्या पाठीमागे बसलेला त्याचा मित्र उमेश हा गंभीररित्या जखमी झाला. या अपघातानंतर अज्ञात वाहन चालक वाहनासह तिथून फरार झाला. अपघाताची माहिती मिळताच त्या ठिकाणी बीड जमादार दत्तात्रय बेक्कड हे घटनास्थळी दाखल झाले होते. याचा पुढील तपास केज पोलीस हे करत आहेत.